सोळा महिन्यात बँशी पोस्टमॉर्टम त्या आमच्या भगिनीकडून करून घेतलेले बँशी पोस्टमॉर्टम कशाला म्हणतात आरोपीला क्लीन चिट उघड उघड क्लीन चिट दिली जाते ही कशाच्या बळावरती मुख्यमंत्री स्वतःला न्यायाधीश समजायला लागलेत त्या आईला आणि बापाला साधा फोन नाही आयोगाच्या अध्यक्षाचा ही प्रेस ऐकल्यावर तिच्या आई बापांनी केल्यावर त्याला कोण जबाबदार राहील की या महाराष्ट्राच्या आयोगामध्ये जी महिला बसलेली आहे जी बाई बसलेली आहे महाराष्ट्रासाठी सावित्रीबाई फुले जिजामाता रमाई अहिल्याच्या या महाराष्ट्रासाठी दुर्दैव आहे की अशी बाई महिला आयोगावर बसलेली आहे मी सन्मान्य अजितदादा पवार यांना मागणी करतोय तात्काळ आयोगावरून या रुपाली ताईची हाकलपट्टी करा येणाऱ्या तीन तारखेला आम्ही असणार फलटणच्या पोलीस स्टेशन वरती धडक देणार आहेत कुणालाही सोडणार नाहीत अक्षय शिंदेचाच होणार काय हा बदण्याचा होत नाही ताळिंबा फासणारी घटना घडलेली पीडची लेख आमची डॉक्टर मुंडेताई हिचे असणारी निर्गुण एक प्रकारे ही झालेली आज मी पीडित कुटुंबाची भेट घेतली आणि अनेक धक्कादायक खुलासे या ठिकाणी होत आहेत त्यांनी जे पत्र दाखवलं त्या पत्रामध्ये फेब्रुवारीपासून तिला मानसिक त्रास होता हे तिच्या हँड रायटिंगमध्ये तिने धुमाळला दिलेलं पत्र आहे पण या धुमाळने या पत्रावर काहीच कारवाई केली नाही आणि आज अंग काढून घेतोय की मला याची कल्पना नाही यामध्ये एक धक्कादायक खुलासा आहे मेडिकल क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या डॉक्टर असतील नर्स असतील यांना माझं आव्हान आहे की त्यांनी पुढं यावं या कुटुंबाने जे त्यांच्या बंधूंनी मला सांगितलंय की सोळा महिन्यात ब्याऐंशी पोस्टमॉर्टम त्या आमच्या भगिनीकडून करून घेतलेले आहेत ब्याऐंशी पोस्टमॉर्टम कशाला मानतात ओवरटाईम करून घेतलेला आहे तिला कामाचा दबाव तिला मानसिक त्रास त्याच्यानंतर तिथं पोलिसांचे रिपोर्ट बदलण्याचे फिट अनफिटचा दबाव खासदार माझी खासदाराचा दबाव पीएचा दबाव तिथल्या गुंडांचा दबाव माणूस जगणार कसं एक ग्रामीण भागातून आमची ही लेख हालाकीच्या परिस्थितीमध्ये शिक्षण घेतलंय आज फक्त तीन एकर जमीन आहे तिच्या वडिलांना मी भेटलो तीन एकर जमीन आहे फक्त आणि त्या तीन एकरच्या जमिनीवरती एकर काजा आहे बोजा आहे सरकारचा कर्ज बाजारी होऊन लेखीला शिकवलं कुठंतरी मुलगी आमची नोकरीला लागावी तिला नोकरी लागली तर जगू सुद्धा दिलेलं नाही आणि अशा याच्यामध्ये आज प्रत्येक जण कोर्ट झालाय मुख्यमंत्री स्वतःला न्यायाधीश समजायला लागलेत आरोपीला क्लीन चिट उघड उघड क्लीन चिट दिली जाते ही कशाच्या बळावरती हे गंभीर आहे काल महिला आयोगाच्या अध्यक्षाने जी प्रेस घेतली ती दुर्दैव आहे आणि मला लाज वाटते की या महाराष्ट्राच्या आयोगामध्ये जी महिला बसलेली आहे जी बाई बसलेली आहे ती या महाराष्ट्रासाठी सावित्रीबाई फुले जिजा माता रमाई आहिल्याच्या या महाराष्ट्रासाठी दुर्दैव आहे की अशी बाई महिला आयोगावर बसलेली आहे तिच्या घरात लेख माती नाही का कुणी मुली तिच्या घरात खानदानात नाहीत का आज आमची लेख नाही म्हणून तिच्यावर तुम्ही शिंतोडे उडवताय तिच्या चारित्र्यावर बोलताय लाज का वाटली नाही आयोगाच्या अध्यक्षाला मी सन्मान्य पवार यांना मागणी करतोय तात्काळ आयोगावरून या रुपाली ताईची हाकलपट्टी करा आरोपीला मी चौकशी केली तर त्या आईला आणि बापाला साधा फोन नाही आयोगाच्या अध्यक्षाचा साधी विचारपूस नाही इथं येऊन भेट नाही पीडिताकडून काही माहिती घेतलेली नाही आणि प्रेस घेऊन तुम्ही म्हणता तिचं चारित्र्य खराब होत ही प्रेस ऐकल्यावर तिच्या आई बापांनी केल्यावर त्याला कोण जबाबदार राहील या असणाऱ्या रुपाली आरोपीच्या बाजूने बोलल्यामुळे आणि आमच्या भगिनीच्या चारित्र्यावर संशय घेतल्यामुळे सह आरोपी करा अशी ऑल इंडिया पॅनर सेनेची मागणी आमची मागणी आहे की या कुटुंबाला पूर्ण उद्वस केलंय तिच्या आयुष्यभराची कमाई सगळी संपली तिला उघड्यावर पडलंय कुटुंब भावाचं कुटुंबाचं शिक्षण जबाबदारी सगळी आमच्या या भगिनीवर होती आज त्यांनी काय खायचं यांना असणार एक कोटीची मदत सरकारने त्या ठिकाणी केली पाहिजे आणि भावाला त्या ठिकाणी कुटुंबात शासकीय नोकरी अधिकारी स्तरावरती दिली पाहिजे ही सुद्धा आमची मागणी आहे येणाऱ्या तीन तारखेला आम्ही असणार फलटणच्या पोलीस स्टेशनवरती धडक देणार आहेत कुणालाही सोडणार नाहीत लपवायचा प्रयत्न करू नका हे सगळे बाहेर आले पाहिजे ज्यांनी ज्यांनी आमच्या लेकीचा आणि सगळ्यांना आव्हान करतोय मी कवडगावमधून की मानवतेसाठी सुद्धा कधीतरी लढा अरे आमच्या भगिनीच्या चितेवर राजकीय भूळ पोळी भाजण्याची चूल कुणी मांडू नका हा सर्वव्यापी लढा होतोय तर त्याला सर्वव्यापी लढा ठेवा एका जातीपुरतं मर्यादित लढा ठेवू नका आताच आमच्या मुस्लिम वसीम शेखनी काल कॅन्डल लावून आमच्या भगिनीला त्या ठिकाणी श्रद्धांजली शेकडो लोकांच्या ह्याच्यात वाहिली ही कन्या फक्त एका कुणाची नाही पूर्ण महाराष्ट्राची जिजाऊ रमाई अहिल्या आणि सावित्रीबाई फुलेची लेख आहे त्याच्यामुळे आता आरोपीला आम्ही सोडणार नाहीत आणि कुठंतरी पोलिसांची ही जी भ्रष्ट यंत्रणा सुरू झाली आहे का बरं अक्षय शिंदेचा बदण्याचा इन्कार होत नाही काय यांची प्रॉपर्टी जप्त केली जात नाही कोण दबाव आणणारा खासदार त्याचा कारखाना का जप्त केला जात नाही हा प्रश्न सुद्धा आम्ही या ठिकाणी सरकारला विचारतोय न्यायालय खोडायचं उघडायचं काम गृहमंत्र्यांनी करू नये